Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
डी आर हायस्कूलमध्ये शालेय क्रीडा स्पर्धा संपन्न. नंदुरबार येथील श्रीमती डी आर हायस्कूलमध्ये शालेय क्रीडा स्पर्धा इयत्ता पाचवी ते सहावी, सातवी ते आठवी, नववी ते दहावी अशा तीन गटात घेण्यात आल्या. विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासासोबत शारीरिक विकास घडविण्याच्या दृष्टीने तसेच विद्यार्थ्यांमध्ये क्रीडाविषयी आवड निर्माण व्हावी या उद्देशाने विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये गोळाफेक, दोरी उडी, पन्नास व शंभर मीटर धावणे, क्रॉस कंट्री अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. स्पर्धेचे उद्घाटन शाळेचे उपमुख्याध्यापक श्रीराम मोडक यांनी केले. या विविध स्पर्धांमध्ये खालील विद्यार्थ्यांनी यश संपादन केले. इयत्ता पाचवी ते सहावी गट, गोळाफेक चार पौंडी, प्रथम क्रमांक रोशन शांतीलाल जाधव, सहावी ड. द्वितीय क्रमांक हुजेर साजिद सय्यद, सहावी क. इयत्ता पाचवी व सहावी गट, पन्नास मीटर धावणे, प्रथम क्रमांक स्वामी आनंदराव मराठे, सहावी क. द्वितीय क्रमांक वेदांत संजय राजपूत, सहावी अ. इयत्ता सातवी ते आठवी गट, गोळाफेक आठ पौंडी, प्रथम क्रमांक भावेश संतोष पवार, आठवी ड. द्वितीय क्रमांक करण गुरुदास राठोड, आठवी ब. इयत्ता सातवी ते आठवी गट, रोप स्किपिंग, प्रथम क्रमांक श्री दत्त दिलीप पाटील, आठवी ड. द्वितीय क्रमांक साई बालकृष्ण तांबोळी, आठवी ड. इयत्ता नववी ते दहावी गट, गोळाफेक, प्रथम क्रमांक सोहम प्रकाश घमंडे, दहावी ई. द्वितीय क्रमांक रेहान तस्लीम शेख, दहावी ड. इयत्ता नववी ते दहावी गट, क्रॉस कंट्री, प्रथम क्रमांक सम्राट साहेबसिंग राजपूत, दहावी अ. द्वितीय क्रमांक स्वामी गोरखसिंग गिरासे, नववी ई. यावेळी उपमुख्याध्यापक श्रीराम मोडक, पर्यवेक्षक विपुल दिवाण, हेमंत खैरनार, क्रीडा विभाग प्रमुख जगदीश बच्चाव तसेच सर्व क्रीडा शिक्षक बंधू भगिनी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.